नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव आहे तसे विचार आणि बातमी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की यूट्यूबवर BBC Kaij Live हे आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलही प्रेस करा. आज बातमी आहे न्याय व्यवस्थेकडून आलेली. मुंबई उच्च न्यायालयानं जवळजवळ 19 वर्षापूर्वी घडलेल्या मुंबई साखळी बॉम्ब स्फोट प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आणि एक अगदी महाराष्ट्र नव्हे देशाला धक्का देणारा निर्णय आज ऐकवला आहे. हा निर्णय ज्या खालच्या न्यायालयानं जवळजवळ 12 आरोपींना फाशी किंवा जन्मठेप सुनावली होती त्या सर्वांना निर्दोष मुक्त केलेला आहे. आणि नक्कीच त्या काळी जेव्हा हा बॉम्बस्फोट घडला होता तेव्हा संपूर्ण देश हादरला होता आणि संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रात तर होत्याच होत्या, परंतु संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळली होती. आरोपींना पकडा, फाशी द्या वगैरे वगैरे वगैरे. खरं तर या देशात न्यायव्यवस्था निष्प्रभ काम करते, निश्चित याही त्यांनी केलेलं असेल, परंतु आम्हाला आश्चर्य याचं वाटतंय की तपास यंत्रणा तीच आहे, न्यायव्यवस्था जवळजवळ तीच आहे, तर खालच्या न्यायालयातला निकाल एकदम विसंगतपणे बदलतो कसा? या प्रकरणात तर देशाला धक्का असा बसला, ज्या आरोपींना चक्क फाशी सुनावली आहे, जन्मठेप सुनावली आहे, त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे आणि यामुळं सर्वांनाच याचा धक्का बसला आहे. ठीक आहे, शासन, विरोधी पक्ष हे सोडून देऊया थोडा वेळ, ते काय 2 दिवस ओरडणार आहेत, आपल्या क्रेडिटसाठी ते प्रयत्न करतील, विषय तो नाही आहे. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट की आज या देशाचा जो काही विश्वास आहे तो न्यायव्यवस्थेवर आहे आणि त्याच्या खाली या न्यायव्यवस्थेला काम करणारी पोलीस यंत्रणा, पोलीस यंत्रणा जर तपासामध्ये योग्य पुरावे सादर करू शकली तरच न्यायव्यवस्थाही आपला निकाल योग्य देऊ शकेल. मात्र या दोन्ही व्यवस्था ज्या या देशाच्या सर्वसामान्य नागरिकांच्या साठी खूप महत्त्वाच्या आहेत, या दोन्ही व्यवस्थेवर आज भलं मोठं प्रश्नचिन्ह उभा राहिलेलं आहे. खरं तर ते केव्हाच उभा राहिलेलं आहे, परंतु आपण पुढं पुढं जाताना फक्त एवढंच म्हणत राहिलेलो आहोत की यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता हे प्रश्नचिन्ह किती मोठं होत गेलेलं आहे, खरं तर हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण पोलीस यंत्रणा अगोदर विचार करूया, जी की न्यायव्यवस्थेला मदत करणारी सपोर्टेड यंत्रणा आहे, तिनं जर सगळे पुरावे व्यवस्थितपणे गोळा केले आणि आरोपींना शिक्षा देण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते जर गोळा केलं तरच न्यायव्यवस्था या कामी निकाल देऊ शकेल.
त्यासाठी असलेले साक्षीदार असतील किंवा या सगळ्यांना वेळेवर त्या ठिकाणी आणणं, पुढं आणणं आणि त्यांच्याकडून योग्य साक्ष नोंदवणं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खूप गरजेच्या असतात. आता न्यायालयानं, एकतर पहिल्या न्यायालयानं, ज्या काही सत्र न्यायालयानं हा निर्णय दिला असेल, खरं तर त्यांनी खूप अभ्यासही केला असेल. फाशीची शिक्षा देताना त्यांनी अनेक पैलूंचा अभ्यास केला असेल, साक्षीदार तपासले असतील, अनेक काही पुरावेही कदाचित त्यांनी घेतलेले असतील आणि त्यानंतर हा निर्णय दिला असेल. फाशीची शिक्षा देण्यासाठी या देशामध्ये न्यायव्यवस्थेला खूप काही पुरावे सादर करावे लागतात. ते किती अगदी निघृणपणे ही घटना घडलेली आहे याचा पूर्ण पुरावा, साक्षीदार, सर्व काही मांडणी करावी लागते आणि त्याच्यानंतर फाशीची शिक्षा दिली जाऊ शकते. तीच गोष्ट जन्मठेपेसाठीही, कारण या दोन्ही शिक्षा अगदी कठोरातल्या कठोर गुन्ह्यासाठी आहेत आणि म्हणून किंवा ज्याच्यात अतिशय निघृणपणा आहे अशा गुन्ह्यासाठी आहेत. असं असताना खालच्या न्यायालयानं दिलेला निकाल अचानकपणे वर बदलला कसा, इतका बदलला कसा? ठीक आहे, काही प्रमाणात बदलला असता तर मान्य केलं असतं, परंतु चक्क निर्दोषपणामध्ये कसा बदलला याचा या देशातील नागरिकांना एक प्रश्न पडलेला आहे. तसंही आमच्याकडं खालच्या न्यायालयातले निकाल वरच्या न्यायालयात बदलण्याची जी प्रमाण आहेत हे खूप मोठं आहे. त्यामुळे खरं तर सामान्य व्यक्ती अचंबित झालेला आहे. मग ते खटले अगदी गुन्हेगारीचे असो किंवा फौजदारी असोत किंवा दिवाणी क्षेत्रातले असोत, या दोन्ही प्रकरणामध्ये खालच्या न्यायालयात निकाल वरच्या न्यायालयात बदलला जातो. कधी कधी तर जसा वकील असेल त्यानुसार हे निर्णय बदलतात, ही शोकांतिका आहे. वकील कितीही निष्णात असला परंतु गुन्ह्यात जर सिद्धता असेल तर तो बदलू शकणार नाही. पण आमच्या इथं असं होत नाही. जितका भारी किमती किंवा जे आपण पेड वकील आपल्याला लावता येईल तेवढा न्याय आपल्या पदरी पडण्याची जास्त आशा आजच्या न्यायव्यवस्थेमध्ये लोकांना वाटू लागलेली. त्यामुळं मोठा गुन्हेगार सर्वप्रथम प्रख्यात वकिलाकडे जातो, कारण जेणेकरून तो वकील सांगतो की मी ही केस लढली तर तुमच्या बाजूने न्याय होऊ शकतो, मग तुम्ही गुन्हा जरी केलेला असला कितीही अगदी तरी मी तुम्हाला मदत करू शकतो. आणि म्हणून अशा वकिलाकडं शक्यतो आरोपी जातात. जास्त पैसे जो वकील घेतो किंवा जिथं द्यावे लागतात तिथं शक्यतो आरोपीच पोचतो, कारण ज्याच्यावर अन्याय झालेला असतो तो कदाचित इतका पैसा खर्च करू शकत नाही, त्यामुळं तो आहे त्या वकिलालाच लावतो किंवा त्याच्या त्याच्या क्षमतेतील वकिलाला लावतो. मात्र आता इथं आम्हाला दोनच विचार आहेत. एक तर खालचा निकाल खोटे होते का, का वरचे निकाल खोटा आहे, हा संभ्रम मोठा आहे. नेमकं कुणाचा निकाल चुकलेला आहे आणि जर न्यायव्यवस्था अशा केवळ एका जागेवरून दुसऱ्या दोनच अपील, एकाच पहिल्याच अपिलामध्ये एवढी जर न्यायव्यवस्था बदलत असेल तर या देशात नेमका सामान्य लोकांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा कसा? ठीक आहे, कधीतरी रेअर प्रमाण असेल, 1, 2, 3, 4%, 10% निकाल बदलण्याचं प्रमाण असेल तर मान्य करता येतं. परंतु अभ्यास जर केला, सर्वे जर केला तर खालच्या कोर्टातले निकाल वरच्या कोर्टात बदलण्याचं जास्त प्रमाण झालंय. किंबहुना ते 90% गेलंय असं म्हटलं तर कुणाला वावगं ठरू नये. कारण पहिल्या कोर्टाकडून जर शिक्षा झाली तर आरोपी वरच्या कोर्टाकडे जाताना खूप अभ्यास करून, खूप चांगला वकील घेऊन आणि आपण कसे सुटू याच्यासाठी प्रयत्न करतो आणि त्यामुळं कदाचित तो सुटण्याचे जास्त चान्सेस वाढलेले आहेत. आता याच्यात खूप तर्क दिलेले आहेत, कोणी काहीही सांगू लागलेले आहे, जे कायदेतज्ञ आहेत ते आपापले विचार मांडू लागलेले आहेत, कुठं चूक झाली, काय नेमकं झालं, शासन कुठं चुकलं वगैरे वगैरे, हे आरोप प्रत्यारोप होत राहतील. परंतु प्रत्यक्ष घटनेचं काय, ज्या ठिकाणी हा निकाल बदलला आहे त्याचं काय, नेमका कोण चुकला? कारण SIT सारख्या त्यावेळेस ज्या काही संस्था आहेत किंवा ऑर्गनायझेशन आहेत ज्या बनवल्या होत्या समित्या, संघटन, त्यांचं महत्त्व राहिलंच काय मग? जर गुन्हेगार निर्दोष सुटले, कारण या SITवर कोट्यावधी, लाखो नव्हे कोट्यावधीचे खर्च केले जातात आणि त्यानंतर यांच्यावर मग हे अधिकारी नेमके कोणत्या दर्जाचे आहेत, कसं यांचा दर्जा आम्ही मान्य करायचा हा प्रश्न आहे. तसं बी आजच्या IAS IPS हे राजकारण्यांच्या एवढ्या आहारी गेलेत, या केसमध्ये नसेल कदाचित, परंतु इतर गोष्टीमध्ये शक्यतो अशा गोष्टी, हा घटना थोडा वेगळी आहे, हा देशाच्या किंवा एक राजधानी, राज्याच्या राजधानीवर झालेला हल्ला होता, त्यामुळे याच्यात राजकारण नाही आहे असं आपण समजूया. परंतु इतर वेळी जिथं जिथं राजकीय हस्तक्षेप आहे त्यांचा न्यायालयाशी कुठंतरी संबंध जुळलेला आहे, पोलीस यंत्रणेशी तर जुळलाच आहे. पोलीस यंत्रणा सत्ताधाऱ्यांच्या अंतर्गत एवढं मोठं काम करते की विचारू नका. त्यामुळं लोकांचा विश्वास नाही, कारण जिकडं सत्ता आहे पोलीस त्यांच्याच बाजूनं काम करतात. पोलीस एवढी लाचारी का पत्करतात माहीत नाही. IAS IPS IPS बी चांगली चांगली पुस्तकं, हा देश हा समाज वाचून हे या पदावर गेलेले आहेत. मग एवढे का बदलतात? पैशाच्या मागं एवढे का लागतात? नोकरीच्या मागं एवढे हे का लागतात? प्रमोशनच्या मागं आणि पैशाच्या मागं लागून यांनी समाज व्यवस्था सगळी सगळी अगदी जर्जर करून टाकलेली आहे. समाजाला न्याय अगदी तालुका पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा व्यक्ती जातात किंवा अगदी त्याच्या खालच्या पोलीस स्टेशनमध्ये, तालुक्यातील छोटे पोलीस स्टेशन असतात त्याच्यात गेलं तर लोकांना स्पष्टपणे राजकीय हस्तक्षेप पोलिसावर असल्याचं स्पष्ट जाणवत आहे. आणि त्यामुळं इथूनच सुरुवात होते न्याय बदलण्यासाठी. कितीही सामान्य व्यक्तीवर झालेला अन्याय दूरच होऊ शकत नाही, कारण अगदी पोलीस स्टेशनपासूनच पोलीसच विरोधात असतात, तेच व्यवस्थित तक्रारी घेत नाही आहेत, घेतलीच तरी थातुरमातूर घेतात, त्यामुळं न्यायालयात त्या सिद्ध होऊ शकत नाहीत. न्यायालयात ती बाजू कमजोर पडते आणि अर्थातच त्या सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही. दुसरीकडं पोलिसांना मॅनेज करणारे जे आरोपी असतात ते त्यांच्यानुसार फिर्याद तक्रार जी काय आहे ती घ्यायला भाग पाडतात आणि अर्थात त्यांना जसं हवंय, कोर्टात जसं त्यांच्या बाजूनं हवंय तशा प्रकारची फिर्याद किंवा तक्रार घेतली गेल्यानं बऱ्याच वेळी सर्वसामान्यांचा न्याय मिळण्याची शक्यता पोलीस स्टेशनपासूनच धूसर झालेली असते. त्यापुढं पुन्हा मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे न्यायालयात गेल्यानंतर कधीकधी न्यायालय हे फक्त सांगतात आमच्या पुढे येईल तो एव्हिडन्स आम्ही मानतो, आम्हाला बाकी काहीच माहीत नाही, आमच्या पुढं जर सिद्ध झालं की हा गुन्हेगार नाही आम्ही त्यांना सोडून देतो. आणि त्यांचं बरोबर, कारण ते म्हणतात की 1000 गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एक निरपराध व्यक्तीला शिक्षा झाली नाही पाहिजे. आमच्याकडं विचार खूप मोठे आहेत आणि सुटण्याच्या पळवाटाही तितक्याच आहेत. आणि त्यामुळं होतं आहे असं की या सिद्धांताखाली आज मी सांगितलं गेलं आहे या आरोपींना जे मुंबईच्या बॉम्बस्फोट खटल्यातील सुटलेले त्यांना डाऊट ऑफ बेनिफिट, ज्याला शंकेची किंवा डाऊट ऑफ बेनिफिट ज्याला शंकेचा फायदा जास्त मिळालेला आहे असं सांगितलं जातं. काही कायदेतज्ञ जेव्हा टीव्हीवर आपापले विचार मांडत होते तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही गुन्ह्यामध्ये डाऊट राहता कामा नये, शंका राहता कामा नये, आरोपीला शिक्षा देताना शंका नावाची गोष्ट राहिली नाही पाहिजे, तरच ती शिक्षा ग्राह्य धरली जाते आणि त्याचाच फायदा कदाचित या आरोपींना भेटलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विषय काही असो, न्यायव्यवस्थेला तर सतर्क व्हावं लागेल. खालच्या कोर्टातून वरच्या कोर्टात जेव्हा अशा प्रकरणं जातात तेव्हा त्यांच्यात आम्ही म्हणतो काही प्रमाणात बदल हवा आहे. 100% किंवा जास्त प्रमाणात बदल होणं म्हणजे याचा अर्थ खालचं तरी कोर्ट चुकलेलं आहे किंवा वरचं तरी चुकलेलं आहे. मग कोणीतरी चुकणार असेल तर लोकांनी तुम्हाला नेमायचं कशाला? जर तुम्ही चुकणार असाल, वरचं कोर्ट म्हणेल मी माझ्या सतसत विवेक बुद्धीनं न्याय दिला, खालचं बी म्हणेल माझ्या सतसत विवेक बुद्धीनं न्याय दिला, आणि दोघांच्या न्यायामध्ये अगदी 100% विसंगती असेल तर लोकांनी कोणत्या न्यायालयाला मान्य करायचं हा प्रश्न आहे. आणि म्हणून हा प्रश्न खूप गंभीर आहे, कारण हा काही एका प्रकरणाशी नाही आहे, देशाच्या मागं घडलेल्या आणि पुढेही चालणाऱ्या न्यायव्यवस्थेला जोडलेलं हे प्रकरण आहे. त्यामुळं कुठंतरी न्यायव्यवस्थेचे डोळे आता उघडणं गरजेचं आहे. त्याच्या डोळ्यावरची पट्टी जी बांधलेली आहे, कारण त्यांनी निष्पक्षपणे न्याय द्यावा म्हणून, आता वेळ आलेली आहे ती पट्टी काढण्याची. कारण जर ही पट्टी बांधूनच न्याय दिला तर न्याय आंधळा होऊ लागलेला आहे असं आम्हाला वाटू लागलेलं आहे. म्हणून या बाबतीत तरी आता न्यायालयाने खरं तर योग्य निर्णय घेतला पाहिजे. नाहीतर न्यायालयावरचा विश्वास जर उठला, पोलिसावरचा विश्वास जर उठला, तर आम्हाला वाटतं या देशामध्ये अराजकता माजण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि पोलीस प्रशासनाला विनंती, खरे तुम्ही स्वाभिमानी असाल, अगदी कॉन्स्टेबलपासून ते SP आणि अगदी या राज्याच्या प्रमुखापर्यंत, पोलीस प्रमुखापर्यंत जर खरेच तुम्ही स्वाभिमानी असाल, माणूस म्हणून जगण्याचे अर्थ तुम्हाला कळलेले असतील आणि पुन्हा जन्म नाही आहे, या जन्मात ही सेवा करण्याची संधी मिळाली आहे, हे जर तुम्हाला सत्सत बुद्धीनं समजलं समजा, तर मला वाटतं कधीतरी तुमचा स्वाभिमान जागा होईल. ठीक आहे, निश्चित रोहित पवारच्या विरोधात तुम्ही शासकीय कामात अडथळ्याच्या तक्रारी दाखल केल्या, तुमचं अभिनंदन आहे पोलिसांना. परंतु हीच गोष्ट सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ज्या दिवशी कराल आणि या राज्याला आणि या देशाला जेव्हा कळेल की पोलीस सत्ताधाऱ्यांना सोडत नाहीत, तेव्हा तुमचं आम्ही अभिनंदन करू. सध्या नाही, कारण यावेळी यापूर्वी तुमच्या थोबाडीत मारलेल्या आहेत राजकीय लोकांनी, तेव्हा तुम्ही गप्प बसून पुढे गेलेला आहात, ना तक्रार ना फिर्याद तुम्ही कधी केलेली आहे. त्यामुळं आम्हाला तुमची चिंता आहे, तुमच्या स्वाभिमानाची चिंता आहे. आज तरी तो स्वाभिमान लवकर जागा हो पोलिसांचा आणि सर्वसामान्यांसाठी आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई करण्याची सत सत विवेकाची बुद्धी तुम्हाला मिळावी अशी अपेक्षा समाज करतोय, हे महाराष्ट्र राज्य करतंय आणि हा देश करतोय. एवढंच आजच्यासाठी. नमस्कार.